राज्यपालांनी सरकार बरखास्त करावे अजय दासरी. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामे द्यावेत. शिक्षण संस्था व दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ व राज्य सरकारच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जिल्हा परिषद पूनम गेट इथं बुधवारी तीव्र निदर्शने करण्यात आली. राज्य सरकार बरखास्त करावे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामे द्यावेत, राज्यपालांनी त्वरित सरकार बरखास्त करावे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष अजय दासरी यांनी आंदोलनवेळी केली. बदलापूर येथील त्या शिक्षण संस्थेवर कठोर कारवाई करण्यात यावी, त्या नराधमावर व दिरंगाई करणाऱ्या शाळेतील हलगर्जीपणा केलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्यात यावी, पीडिताला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी केली. केंद्रात आणि राज्यात भाजपचे सरकार असताना व महाराष्ट्रात मिंधे सरकार आल्यापासून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जे कोणी आरोपी आहेत त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवून नराधमांना फाशी देण्यात यावी, मागणी दत्तात्रय पंत वानकर यांनी केली. यावेळी उपनेत्या अस्मिता गायकवाड, उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणेशकर, शहर प्रमुख दत्तात्रय पंत वानकर, उपशहर प्रमुख लहू गायकवाड, आबा सावंत, पूजा खंदारे, सुरेश शिंदे, अनिल जाधव, सुरेश जगताप, ऋषी दोरकर, बाबू दोरकर, विजय पुकाळे, सोमनाथ बंदपट्टे, कृष्णा सुरवसे, अमोल भोसले, बाळासाहेब पवार, दत्ता खलाटी, शशिकांत बिराजदार, डॉक्टर शकील अत्तार, ज्योतिबा गुंड, सुरेश जगताप, संदीप बेळमकर, अमित भोसले, अनिल दंडगुले, धनराज जानकर, जगदीश मुल्ला आदी शिवसेना महिला आघाडी, युवा युवती सेना व सर्व अंगीकृत संघटना, आजी माजी पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
J P Nadda, J P Nadda, J P Nadda. काय एकनाथ शिंदेचं करायचं काय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेले दोन दिवस ठाणे जिल्ह्यातील जो निंदनीय प्रकार घडलेला आहे, या प्रकाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही निदर्शनं शिवसैनिक आम्ही करीत आहोत. या सरकारचा निधे निषेध करत असताना जी पोलीस आणि यंत्रणा पोलिसांची यंत्रणा जी खालावलेली आहे, यांच्या हातातून गेलेली आहे आणि बदलापूरच्या स्टेशनमध्ये काल पोलीस रेल्वे स्टेशनमध्ये निरपराध नागरिकांवर निदर्शनं करीत असताना जो लाठीमार झाला, त्या लाठीमाराचा निषेधार्थ आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे जे मिंदे सरकार आहे आणि हे जे फडणवीस सरकार आहे, या सरकारच्या हातातून सूत्र निसटलेली आहेत, त्यांच्या जमिनीखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळं आम्ही या ठिकाणी या निदर्शनाच्या माध्यमातून त्यांना आव्हान देऊ इच्छितो की त्वरित तुम्ही राजीनामे द्या, सरकार बरखास्त करा. ज्या सरकारला लहान लहान थोर महिला भगिनी यांचं संरक्षण करता येत नाही, अशा सरकारची कीव आम्हाला येते. आणि म्हणून राज्यपालांनी त्वरित हे सरकार बरखास्त करावं आणि निवडणुकीला सामोरे जावं. आम्ही तयार आहोत, आम्ही निवडणूक लढवायला तयार आहोत. जनता वाट बघते. अशा बलात्कारी लोकांना पाठीशी घालणाऱ्या शासकीय यंत्रणेला सुद्धा आम्ही आव्हान देऊ शकतो की तीन महिने चार महिन्यानंतर आदरणीय उद्धवजी ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सुव्यवस्था निर्माण होणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत. या सरकारला आम्ही त्या सरकारवर, त्या सरकारच्या जिंदगानीवर आम्ही थुंकतो आम्ही, आणि असं सरकार आम्हाला नको आहे. सर्वसामान्य जनता विटलेली आहे. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेतृत्वाखाली आघाडी सरकारची वाट आम्ही पाहतोय. बरखास्त करा, हिंमत असेल तर निवडणुकीला सामोरे जा, आम्ही तयार आहोत.
फाशी द्या, फाशी द्या. गेले दोन दिवस झाले बदलापूर येथे छोट्या एका छोट्या शाळकरी मुलीवर काही नराधमाने अत्याचार केला. त्या अत्याचारामुळं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला. त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापूर येथे आमचे जिल्हा प्रमुख दासरी सर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं आंदोलन करत आहोत. अनेक वेळा गृहमंत्र्यांनी कुठलाही बलात्कार होऊ दे, चोरी होऊ दे, दरोडा होऊ दे, फास्ट टॅगमध्ये खटला चालू असं म्हणतात, पण कोपर्डीचा खटला असू द्या आणि आता पनवेलचं झालेली घटना असू द्या किंवा आता काल बदलापूरची घटना असू द्या, कुठली एस आय टीची गरज नाही ना फास्ट टॅगची गरज नाही. हे अशा नराधमाला भर चौकात आणून फाशी देणं गरजेचं आहे. ज्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी पूर्वी सुद्धा म्हणलं होतं, जे बलात्कारी आहेत, दरोडेखोर आहेत, चोर आहेत, ह्या लोकांना जनतेसमोर, भर जनतेसमोर फाशी देणं गरजेचं आहे. गृहमंत्री निष्क्रिय आहेत, मुख्यमंत्री निष्क्रिय आहे. कालच नागपूरमध्ये पोलीस स्टेशनमध्ये पोलीसच पत्ते खेळताना, दारू पिताना सापडलेले आहेत. त्यामुळं त्या फडणवीसला गृहमंत्री म्हणून राहायची लायकी नाही. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं आम्ही या सगळ्या गोष्टीचा